नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ बैठकीत devendrafadnavis यांची एकमतानं गटनेतेपदी निवड करण्यात आल्यानं आता devendrafadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे वार्ड अध्यक्ष, सर्वात तरुण महापौर ते राज्याचे मुख्यमंत्री असा थक्क करणारा राजकीय प्रवास devendrafadnavis यांचा आहे. पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील जनतेनं महायुतीला दोनशे तेहतीस जागांचं स्पष्ट बहुमत दिलं. महायुतीच्या मोठ्या विजयाचे शिल्पकार devendrafadnavis यांना मानलं जात आहे, कारण या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने एकशे एक्केचाळीस जागा लढवत एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील भारतीय जनता पक्षाची आजवरची ही सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे. वयाच्या बावीसाव्या वर्षी devendrafadnavis हे नगरसेवक झाले. त्यानंतर वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी नागपूरचे महापौर झाले. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यावेळी ते मुख्यमंत्री होणारे दुसरे तरुण मुख्यमंत्री ठरले होते. devendrafadnavis यांचा थक्क करणारा राजकीय प्रवास पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देवेंद्र फडणवीसांचा थक्क करणारा राजकीय प्रवास. देवेंद्र फडणवीसांनी कायदा आणि बिझनेस मॅनेजमेंटची पदवी प्राप्त केली आहे. महाविद्यालयीन जीवनात असताना devendrafadnavis अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सक्रिय होते. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये नागपूर शहरातील वार्ड अध्यक्ष बनले. वयाच्या बावीसाव्या वर्षी नागपूर महापालिकेत नगरसेवक म्हणून विजयी झाले, तर वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी नागपूरचे महापौर झाले. सर्वात कमी वयात महापौर होणारे ते देशातले दुसरे नेते बनले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये devendrafadnavis पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेत पोहोचले. दोन हजार एक मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली. दोन हजार दहा मध्ये भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आणि दोन हजार तेरा मध्ये भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात पडली. प्रदेशाध्यक्षपदाच्या कार्यकाळात त्यांनी राज्यभर पक्षाची बांधणी केली. devendrafadnavis यांच्या नेतृत्वात दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं तब्बल एकशे बावीस जागा जिंकल्या आणि ते राज्याचे दुसरे तरुण मुख्यमंत्री ठरले. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भाजपाचे सर्वाधिक आमदार विजयी झाले होते. मात्र मुख्यमंत्री पद विभागून हवं या uddhavthackeray यांच्या भूमिकेमुळे शिवसेना आणि भाजपाची युती तुटली. त्यानंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी पहाटे devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
मात्र बहुमताअभावी त्यांचं मुख्यमंत्रीपद टिकलं नव्हतं. uddhavthackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेत महाविकास आघाडीची स्थापना करत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर याच कार्यकाळात devendrafadnavis यांनी विरोधी पक्षनेता म्हणून चोख भूमिका बजावली. अडीच वर्षाच्या कालखंडानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. शिवसेनेत चाळीस आमदारांसोबत बंड करत eknathshinde मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नुकतीच दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला devendrafadnavis यांच्या नेतृत्वात मोठं यश मिळालं असून भाजपाने त्यांची गटनेतेपदी निवड केली आहे. त्यामुळे devendrafadnavis आता तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. देवेंद्र फडणवीसांचा भाजपाचा वॉर्ड अध्यक्ष, नगरसेवक, सर्वात तरुण महापौर, राज्याचे मुख्यमंत्री असा थक्क करणारा राजकीय प्रवास आहे. आता devendrafadnavis तिसऱ्यांदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री अमित शाह यांच्या समवेत अनेक दिग्गज उपस्थित राहणार आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.